म्हणून मुलं, बहिणी, पुतणे, हे सर्व सुना, हे यांना सर्वांना सुसंस्कार आहे आणि म्हणून एवढा भव्य दिव्य कार्यक्रम.
वाढवी महत्व वडिलाचे, हो वाढवी महत्व वडिलाचे.
वाढवी महत्व वडिलांचे, वडिलांची किंमत आहे, वडिलांच्या विषयी अंतःकरणामध्ये आदर आहे, प्रेम आहे. का आई वडिलांनी सुसंस्कार दिलेले आहे. एक मुलगा दारामध्ये उभा होता. वडिलांनी विचारलं, बेटा आपल्या घरामध्ये सर्वात महान, सर्वात ग्रेट कोण? मुलाने एक मिनिट विचार केला. वडील थोडेसे आणखी जवळ आले. मुलाच्या खांद्यावर हात ठेवला, बेटा माझ्या प्रश्नाचं उत्तर दे, आपल्या घरामध्ये सर्वात महान, सर्वात ग्रेट कोण? मुलाने बाकी आता कुठल्याही क्षणाचा विचार न करता सांगितलं, पिताश्री आपल्या घरामध्ये सर्वात ग्रेट, सर्वात महान मी आहे. वडिलांचा चेहरा थोडासा नाराज झाला. वडिलांना वाटलं माझं नाव सांगेल की पिताश्री तुम्हीच ग्रेट आहात. वडिलांनी ठरवलं बस, थोडा आवाज द्या. वडिलांनी ठरवलं बस आता या घरात राहायचं नाही, इथं आता आपल्याला किंमत नाही. घरात गेले, घालण्याचे कपडे घेतले, पिशवीत घातले आणि निघाले. कंपाऊंडच्या गेटपर्यंत गेले, परत मागं वळून पाहिलं, बेटा परत एकदा विचार करून सांग, आपल्या घरामध्ये सर्वात महान, सर्वात ग्रेट कोण? मुलाने सांगितलं, पिताश्री असेल कोणी एखादा माईचा लाल ज्याच्या खांद्यावर त्याच्या बापाचा हात आहे, तो सर्वात महान.
महको तो ऐसे महको फूलों को भी होश आ जाए, महको तो ऐसे महको फूलों को भी होश आ जाए. अरे भाई तालियां बजानी है तो ऐसी बजाओ हमें भी जोश आ जाए. टाळी वाजा वाटली की टाळी पॉइंटला वाजलीच पाहिजे. समजायचं त्या व्यक्तीचं लक्ष कीर्तनाकडं तंतोतंत आहे. वाजू का नको वाजू, हा खनखनच वाजली पाहिजे बा. विठाला विठाला. असेल कोणी एखादा माईचा लाल, त्याच्या बापाचा हात त्याच्या खांद्यावर असेल. अरे तू तर आता म्हणला होता तू श्रेष्ठ आहे. हो पिताश्री, त्यावेळेस तुमचा हात माझ्या खांद्यावर होता आणि आता तर तुम्ही मला सोडून चाललेत. आता मी कसला ग्रेट आणि कसला मोठा. आता तर जगामध्ये सगळ्यात खालच्या थराचा माणूस मी आहे का? माझा बाप मला सोडून चाललेला आहे. बापाने पिशवी टाकली, माग आले आणि मुलाला मिठी मारली. मुलाने सांगितलं, पिताश्री आज या घरामध्ये मी महान मोठा नाही, ग्रेट नाही, आज संपूर्ण जगामध्ये मी ग्रेट आहे, कारण आज मी माझ्या बापाच्या मिठीत आहे. याला म्हणायचं सुसंस्कार. आणि तेच संस्कार नानांच्या मुलावरती आहे. आणि म्हणून तर नानांनी आज एवढा, नानांच्या स्मरण प्रित्यर्थ आज एवढा भव्य दिव्य कार्यक्रम आमचे उत्कृष्ट मृदंगाचार्यांना पाचारण केलं. फार महाराष्ट्रामध्ये हात गाजतोय महाराज, त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या. त्याचप्रमाणे आमचे गायनाचार्य, क्या बात है. नुसतंच गायन नाही महाराज, अध्यात्मामध्ये बैठक आहे, याला म्हणायचं गायनाचार्य. नाहीतर लय अवघड असतंय. एका ठिकाणी मी प्रमाण म्हटलो, शिव भोळा चक्रवर्ती त्याचे पाय माझे चित्ती. महाराज गायक म्हणाला, शिव भोळा चक्रमूर्ती त्याची माय माझी चुलती. म्हणलं जमला आता. अरे त्या शिवाला मायच नाही तर तुझी चुलती होईल कशी? विठाला. सर्व आमच्या टाळकऱ्यांना वस्त्र उपवस्त्र दान केलं, हे परिवारावर सुसंस्कार आहे महाराज.
आणि म्हणून तर या ठिकाणी आज एवढा भव्य दिव्य कार्यक्रम. आणि मागच्या वर्षी याच वेळेला आपल्या गावातले दोन हिरे गेले. 4 दिवसापूर्वी ज्यांचं आपण पुण्यस्मरण केलं, वैकुंठवासी देवीचंद भाऊ तांबे. भाऊ आणि नाना हे दोघं मित्र होते. यांच्या दोघांची चेष्टा मस्करी मी फार जवळून पाहिलेली. भाऊ आणि आम्ही ज्या वेळेस नानांच्या घरी तिथं गेलो तर दार मला आतमध्ये येताना नाना म्हणले, यांना बाहेर काढा, म्हणले हे बाहेर काढायच्या लायकीचे आहे. हा, आणि मग भाऊ सुद्धा बाहेर, नाही नाही यांना बाहेर काढा म्हणले, हे या घरात ठेवायच्या लायकीचे नाही. इतकी चेष्टा मस्करी आणि एवढं प्रेम, हा, या प्रेमाला वंदन आहे बुवा. विठाला विठाला. हे दोन हिरे गेलेले आहे, आपल्या गावातले दोन रत्न कमी झालेले आहे. पूर्वी जगामध्ये माणसं फार झालीत, जगामध्ये माणसं फार झाली तर गर्दी झाली, पण जगामध्ये माणसंच राहिली नाहीत. तुम्ही म्हणाल बाबा काय बोलता तुम्ही? हो, जगामध्ये फार माणसं झाले, माणसांच्या आकाराची माणसं फार आहेत, माणसाच्या विचाराची माणसं फार कमी आहे. आणि गेलेले दोन्हीही माणसाच्या विचाराची माणसं होती महाराज. विठाल. हो, आणि म्हणून या ठिकाणी असा भव्य दिव्य कार्यक्रम आयोजित केला. हे कार्यक्रम आयोजित करण्याचं आणखीन एक कारण, आई वडिलांच्या ऋणातून, पूर्वजांच्या ऋणातून उत्तीर्ण होणे आणि याच्याबरोबर स्वतःचंही बँक बॅलन्स करणे. तुम्ही म्हणाल स्वतःचा बँक बॅलन्स काय? हे एवढा कार्यक्रम करत असताना, हे नामस्मरण होत असताना, कीर्तन होत असताना, हे दान होत असताना, हे दानाचं जे काही पुण्य आहे, हे दानाचं पुण्य गेले त्यांनाही मिळतं आणि ज्यांनी केलं त्यांनाही मिळतं. त्याच्यासाठी हा अट्टहास आहे. आणि फार मोठमोठ्यांनी अट्टहास केलेला आहे. जगद्गुरु तुकोबारायांकडे जर पाहिलं तर तुकाराम महाराजांनी संसाराच्या नावे घालून या शून्य वाढता हा पुण्य धर्म केला, संसार शून्य केला. त्यांना विचारला, महाराज तुम्ही एवढा अट्टहास का करता? दिन रजनी हाच धंदा गोविंदाचे पवाडे, हे का? तर या प्रश्नाचं उत्तर तुकोबारायांनी आजच्या अभंगाच्या पहिल्या चरणात.
यासाठी केला होता अट्टहास.
याजसाठी केला होता अट्टहास, शेवटचा दिस गोड व्हावा. शेवटचा दिवस आपलाही गोड व्हावा, शेवटचा दिवस गेलेल्या व्यक्तीचाही गोड व्हावा, म्हणून साठी हा अट्टहास आहे.